हिवाळ्यामध्ये सर्व भाज्या घरामध्ये अवेलेबल असतातच. आठवड्यातून एकदा तरी हा टेस्टी बेत झाला तर सर्वजण बोटं चाखत राहतील. नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ मीरामध्ये मी आज बनवणार आहे झटपट बनणारी गरमागरम अशी टेस्टी पावभाजीची रेसिपी. ही तुम्ही पावभाजी तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये किंवा घरातील एखाद्या छोट्याशा कार्यक्रमामध्ये अगदी सहज बनवू शकाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी कुकर घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल आणि बटर घेतलं आहे. तेल आणि बटर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि तो एखादा मिनिट छान परतून घ्यायचा. कांदा मऊसर झाल्यानंतर आता यामध्ये आपण ओले मटर घालायचे आहेत. त्यानंतर थोडीशी सिमला मिरची घालायची. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर गाजर घालायचे. भाज्या मोठ्या आकारामध्ये चिरल्या तरी चालतील. बीट घालायचं. बीटमुळे आपल्या पावभाजीला एकदम सुंदर कलर येतो. त्यानंतर आता बटाटा घालायचा, तोही मी मोठ्या आकारामध्ये चिरला आहे. त्यानंतर फ्लॉवर घालायचा. हे मी सर्व वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतका पावभाजी मसाला आणि गरम मसाला घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ व मसाले भाज्यांमध्ये मिक्स होईपर्यंत एखादा मिनिट आपल्याला भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. भाज्या छान परतून झाल्यानंतर यामध्ये आता गरम पाणी थोडंसं ओतायचं आहे. भाज्या शिजतील इतकंच गरम पाणी ओतायचं आहे, जास्तीचं पाणी अजिबात ओतायचं नाही, त्यामुळे आपल्याला भाज्या मॅश करता येणार नाहीत. त्यानंतर आता कुकरचं झाकण लावून द्यायचं. चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरला. कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा टमाटर घेतला आहे चिरून. त्यानंतर यामध्ये अद्रक लसूण घातला आहे आणि याची एक अशा प्रकारे पेस्ट बनवून घेतली आहे. आता कुकरही थंड झाला आहे. कुकरचं झाकण काढून यातील भाज्या छान अशा मॅश करून घेते मी. भाज्या मी छान मॅश करून घेतल्या आहेत. त्यानंतर आता गॅसवरती मी कढई घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल आणि बटर घातलं आहे. तेल आणि बटर छान गरम झाल्यानंतर यामध्ये फोडणीसाठी आपल्याला छोटा चमचा इतके जिरे टाकायचे. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली होती ती यामध्ये घालायची. तेल सुटेपर्यंत आपल्याला टोमॅटो पेस्ट छान अशी परतून घ्यायची. आता त्यानंतर तेल सुटल्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. लाल मिरची पावडर आहे ही. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडासा गरम मसाला. मसाले तेलामध्ये एखादा मिनिट परतवून घ्यायचे, त्यामुळे भाजीला छान असा लाल कलर येतो. मसाले छान परतवून झाल्यानंतर आता यामध्ये आपण मॅश केलेल्या भाज्या ओतायच्या. आता यामध्ये भाज्या ओतल्यानंतर छान अशा मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये गरजेनुसार पाणी ओतून घ्यायचं आहे. तर मी त्याच कुकरमध्ये थोडंसं पाणी ओतून यामध्ये ओतून घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पावभाजी मसाला घालायचा आहे. पावभाजी मसाला घातल्यानंतर मसाला हा छान भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा.
आणि आपल्याला वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर छान पसरवून घ्यायची आहे. एखादा मिनिट छान शिजवून घ्यायची. तयार झाली आहे आपली भाजी. आता इकडे मी गॅसवरती तवा घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि थोडंसं बटर घातलं आहे. बटर करपू नये म्हणून मी थोडंसं तेल घातलं आहे. त्यानंतर यावरती पावभाजी मसाला टाकायचा आणि पाव छान आपल्याला यावरती दोन्ही बाजूनी आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. चला तर मग मी पाव भाजून घेते. ही पावभाजीची रेसिपी खूप टेस्टी होते, माझ्या मुलांना तर खूप आवडते. पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.